एकोणीसशे सत्याहत्तर साली काय झालं माहितीये का आपल्याला? एकोणीसशे सत्याहत्तर सालामध्ये काय झालं? निवडणुका झाल्या. त्या निवडणुकीमधला मुद्दा इमर्जन्सी हटवायची की इमर्जन्सी ठेवायची. जे काँग्रेसच्या बाजूने होते ते म्हणत होते इमर्जन्सी चांगली, जे काँग्रेसच्या विरोधात होते ते असताना म्हणत होते की इमर्जन्सी वाईट आणि ते हटली. हे राजकीय मतभेद आहेत. हा राजकीय मतभेद आपल्याला मान्य आहे की राजकीय मतभेद आहे. मतदान झालं की आपण असताना मत देऊन मोकळं झालो, परिस्थिती निवडायला सुरुवात. पण आता आपण बघत असाल की जे राजकीय मतभेद झाले, राजकीय मतभेद काय झालं, ओबीसी असं म्हणतोय मी आरक्षणवाद्याला आणि स्वतः मी आरक्षणवाद्याला आणि स्वतःच मतदान द्या, आणि मराठा समाज असं म्हणतोय की मी आता ओबीसीला मतदान करणारच नाही. हे राजकीय मत झालं. या राजकीय मतातून काहीही वितंडवाद होत नाही हे आपण लक्षात घ्या. ज्या दिवशी तो मतदान टाकेल त्या दिवशी त्याचा हा संपलेला असेल हे आपण लक्षात घ्या. निकाल जो येईल तो निकाल सगळ्यांना मान्य करावा लागतो. तो कदाचित त्याच्या बाजूने असेल किंवा तो कदाचित ओबीसीच्या बाजूने असेल, पण हा वाद सामाजिक झाला तर मग अडचण नाही हे आपण असताना लक्षात. हा राजकीय मतभेद, राजकीय मतभेद मी जसं म्हटलं की मतदान टाकल्यानंतर पुन्हा तो प्रश्न उभाच राहत नाही अशी परिस्थिती काय का तो म्हणतो मी माझं मत देऊन मोकळा जातो. पण हा राजकीय मतभेद याचं सामाजिकरण ज्यावेळेस होतं, याचं सामाजिकरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस मी असताना म्हणतो की राजकीय मतभेद हे मतभेद राहतात, पण सामाजिक ज्यावेळेस येतं त्यावेळेस द्वेषाची भावना सुरुवात होते. आणि काही ठिकाणी ती सुरुवात झाली आहे, मी याच्या दुकानात जाणार नाही, मी त्याच्या दुकानातून विकत घेणार नाही, मी याच्या बरोबर चहा पिणार नाही, त्याच्या बरोबर जेवणार नाही. माझी आपल्या सगळ्यांना असणारी विनंती आहे, हे राजकारणी आपल्याला झुलवत आहेत हे लक्षात घ्या. हे राजकारणी आपल्याला झुलवत आहेत.
बाबा तुम्ही राजकारण करताय, आमचं मत घेऊन सत्तेवरती यायला मागताय, चांगली गोष्ट आहे, पण येत असताना जरांगे पाटलांच्या प्रश्नावरती तुमची भूमिका ही सांगा ना. तुम्ही बाजूने आहात की तुम्ही बाजूने आहात की विरोधात, आणि त्या प्रमाणात मग आम्हाला मतदान करणं मोकळं होईल. परंतु तसं तिथे काही दिसत नाहीये आणि म्हणून आता ओबीसीना स्वतःचा लढा हा पुन्हा उभा करावा लागेल हे लक्षात घ्या. स्वतःचं आरक्षण स्वतःलाच वाचवावं लागणार आहे, पण वाचवायला येणार नाही या ठिकाणी. याचं कारण तुम्हाला असं वाटतं का देवेंद्र फडणवीस आणि जरांगे पाटील यांचं भांडण खरं भांडण आहे म्हणून? कुणा कुणाला वाटतं ते खरं भांडण आहे म्हणून हात वरती करा. कुणा कुणाला वाटतं ते खोटं भांडण आहे त्यांनी हात वरती करा. चांगली गोष्ट आहे की बऱ्याच जणांनी आपला असणारा मत व्यक्त केले की हे खोटं भांडण आहे, हे खोटं भांडण आहे, हे फसवणारं भांडण आहे. मी जसं शरद पवार आणि असणारा बाळासाहेब थोरात यांच्या संदर्भात बोललो, तसं असणारा देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे हे ब्राह्मण काय असते, त्यांचं म्हणणे आम्हाला काही घेणं देणं आहे, आम्ही तर कधी आरक्षणवादी नव्हतो, देण्याच्या मार्गावरती आम्ही नाही, घटनेमध्ये दिलेलं आहे म्हणून आम्हाला लागू करावं लागतं. ते भांडण भांडण बघतील आणि करते काहीतरी, तर त्यांना त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. पण त्याच्यातले असणारे ह्या पक्षामध्ये असणारे काही कार्यकर्ते जे आहेत, प्रकाशराव तुमचं हे म्हणणं चुकीचं आहे, आमचा नेता ओबीसी वादी. मी म्हणतो दुधात साखर, तुमचा नेता ओबीसी असेल तर दुधात साखर, एवढंच गोष्ट कर की तुझ्या पक्षामध्ये भांड आणि त्याच्या पक्षाला वाटाघाटीमध्ये शंभर जागा आल्या तर त्याला म्हणावं की पन्नास जागा ओबीसीच्या उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभं कर, तर खऱ्या अर्थाने तुझा नेता ओबीसी वादी आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणतोय, तुम्ही पक्ष सोडू नका, आपल्याला पक्ष संपवायचे नाही, उलट आपल्याला पक्ष जिवंत ठेवायचे आहेत, पण त्याची पॉलिसी, त्याचं धोरण हे बदललं पाहिजे आणि तो ओबीसीवादी झाला पाहिजे हे आपण बघतो. मित्रो, हे एक राजकारण चालले जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं. आपण काय म्हणतो, दुश्मनाचा दुश्मन आपला.
पण ती दुश्मनी खरी असेल तर ना, ती फसवणारी असेल तर, इथे ही फसवणारी आहे. देवेंद्र फडणवीस कुठल्या पक्षाचे, त्यांच्या पक्षाचं नाव काय? देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचं नाव काय? राजकीय पक्षाचं नाव काय? जोरात बोला. भारतीय जनता पक्ष. भारतीय जनता पक्षाने जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला पाठिंबा दिलाय की विरोध दिलाय?
काहीच नाही.
पाठिंबा दिलाय की विरोध दिले? म्हणते पाठिंबा दिलाय, दुसरं कोण म्हणते? माझ्या माहितीप्रमाणे नरोबा कुंजोबा प्रमाणे गप बसलेले आहे. नोकरी आहे एवढं मी तर समजतो की जरांगे पाटील यांच्या असणाऱ्या भूमिकेला हा नाही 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 म्हणजे हा पण नाही आणि ना पण नाही. म्हणून मी मग म्हणालो की ते असताना नरोबा कुंजोबा आहे, धड इकडचे नाही धड तिकडचे नाही. पण जरांगे पाटील असताना देवेंद्र फडणवीसला खालच्या भाषेमध्ये शिवाय देत असल्यामुळे ओबीसीला असं वाटतंय की तो आपला नेता आहे, खरं आहे की खोटं आहे? हे फसवं राजकारण चाललंय हे आपण लक्षात घ्या. हे फसवण्याचा भाग चाललाय त्या ठिकाणी. तू मला शिव्या घाल, मी काहीच करत नाही, मी इतरांना फसवत बसतो, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून जरांगे पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांचं भांडण नाही तर ही एक नौटंकी असं मी त्या ठिकाणी म्हणतो की यांनी याला शिव्या घालायचा आणि यांनी ओबीसीला येऊन सांगायचं बघा मला किती शिव्या घालतोय तो, कुठल्या भाषेमध्ये चालतोय तो, असताना कमरे खालची भाषा वापरतोय, ते काही शोभतं का त्याला? आणि शोभत नसेल तर आतमध्ये टाकून दे, तो गृहमंत्री आहे. पण तो गृहमंत्री असल्यानंतर आतमध्ये टाकणार नाही, का त्याला माहिती आहे की जोपर्यंत हा आपल्याला शिव्या देता येईल तोपर्यंत ओबीसीला आपल्याला फसवता येईल, अशी असणारी परिस्थिती.
आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, आणि म्हणून आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की आपला लढा हा आपल्याला लढावा लागेल. जे जे राजकीय पक्ष लढायला येतील त्यांना आपण सहकार्य करू, पण ते सहकार्य केव्हा करू की तेव्हा पन्नास टक्के आरक्षणाची जागा पन्नास टक्के ओबीसीला उमेदवारी देतील त्याच वेळेस, अन्यथा आपण त्या ठिकाणी द्यायचं नाही. ही खूणगाठ आपण त्या ठिकाणी बांधली पाहिजे. आता हे धोक्यात कसं आलेलं आहे की आरक्षण देताना प्रताप सिंहाबरोबर आम्ही पण होतो, तेव्हा असताना हे संविधानिक आरक्षण व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला. आणि मग काँग्रेस आणि बीजेपी हे दोन पक्ष होते. घटनामध्ये दुरुस्त करायचं असेल तर मताची गरज असते आणि म्हणून आम्ही या दोन्ही पक्षांकडे गेलो. अरे बाबा, जसे एससीचं आरक्षण आहे, ओबीसीचं आरक्षण आहे, ते घटनात्मक आहे. एससी आणि ट्रायबलचं आरक्षण घटनात्मक आहे, तशा रीतीने ओबीसीचं सुद्धा आरक्षण हे घटनात्मक आपण केली पाहिजे. एक दुरुस्ती करण्याची गरज आहे. या दोघांचं म्हणणं काय आलं, आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही तुमच्या बाजूने मतदान करणार. आता घटना दुरुस्ती मार्फत संविधानिक होणार नसेल तर आपण दिलेला शब्द हा पाळला पाहिजे, आणि मग तो कसा पाळला पाहिजे हा त्याच्यातला प्रश्न आहे. त्या ठिकाणी मग असं ठरलं की अध्यादेश जी आर या पद्धतीने असताना आरक्षणाची घोषणा करायची, ती त्या पद्धतीने झाली. कोर्टामध्ये गेली, कोर्टाने सांगितलं की ओबीसीला आरक्षण देणं हे घटनात्मक आहे आणि म्हणून त्यांनी त्याला होय म्हटलं. पण जी पद्धत अवलंबली होती ती पद्धत कोर्टाचा विषय नव्हता, पण आता ते केल्या जात आहे, आता ते केल्या जात आहे हे लक्षात घ्या. ही पद्धतच चुकीची होती आणि म्हणून आवाज उठवल्या जातो. कक्षेच्या बाहेर आणायचं असेल तर हे जे शरद पवारांचं वक्तव्य आहे दोनशे पंचवीस हे सगळ्यात महत्वाचं आहे, हे आपण लक्षात घ्या. शरद पवारांचं जे वक्तव्य आहे दोनशे पंचवीस हे सगळ्यात महत्वाचं आहे. ओबीसीची मागणी काय आहे की आमची जात गणना झाली. ओबीसीची मागणी काय आहे की आमची जात गणना धरली पाहिजे, झाली पाहिजे, त्याला धरून उद्या खेळ होणार हे लक्षात घ्या.
त्यालाच धरून उद्या खेळ होणार. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि शरद पवार जसं म्हणतात दोनशे पंचवीस त्यांचे आले तर पहिल्याच महिन्यामध्ये अधिवेशन घेतल्या जाईल आणि त्या अधिवेशनामध्ये घोषणा केल्या जाईल की ओबीसीची मागणी जी आहे जात गणनेची ती शासनाने मान्य केली मान्य केली पण त्याच्याच बरोबर अजून एक ठराव केला जाईल आणि तो म्हणजे जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत शिक्षण क्षेत्रामधलं आणि नोकऱ्यातलं आरक्षण याला स्थगिती देण्यात आलेली आहे, रद्द करण्यात आलेली नाही, स्थगिती देण्यात आलेली आहे. सभागृहामधलं कामकाज सुद्धा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. जुनी जाणती मंडळी असेल त्यांच्या लक्षात असेल, सुबी सोरेन नावाचा असताना नंतर असताना झारखंडचे मुख्यमंत्री झाले, ते सभागृहाबरोबर आमच्या बरोबर सदस्य होते. नरसिंहरावचं सरकार अडचणीचं आलं. नरसिंहरावने त्यांना असताना किती दिले माहित नाही, पण तीस लाख त्यांनी उचलले आणि बँकेत नेऊन टाकला. किती मिळाले आम्हाला माहित नाही, पण तीस लाख उचलले आणि बँकेमध्ये टाकले. बँकेमध्ये टाकल्यानंतर त्याच सुकू सोरेन आम्ही विचारलं, अरे ही बँकेत का टाकले? तो म्हटला त्यांनी दिले आणि टाकले. म्हटलं पुरावा झाला ना, तो कोणाला करायचं आहे? निवडणूक झाली तर पुन्हा निवडून येईन मी, आणि तो खरंच खरंच निवडून येणार होता, त्याच्याबद्दल काही दुमत नव्हतं. कोर्टात गेलं गेलं कोर्टाने सीबीआयला अपॉइंट केली, सीबीआयने चौकशी केली आणि सीबीआयने चौकशी करून सांगितलं की याच्या बँकेत पैसे गेले हेही बरोबर आहे, यांनी मत मत ज्या पद्धतीने द्यायचं होतं त्या पद्धतीने दिलं. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. कोर्टाने म्हटलं यांनी भ्रष्टाचार केला तर केला, पण कोर्ट म्हटलं आमच्या असणारे हात हात बांधलेले आहेत, हा भ्रष्टाचारी आहे, आम्ही असताना घोषित करू शकतो. सभागृहातलं जे काम कामकाज आहे हे सभागृहातलं कामकाज संविधानाने सांगितलंय की कोर्टामध्ये आणल्या जाणार नाही आणि कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही. कोर्टामध्ये आणल्या जाणार नाही आणि कोर्टाला तपासण्याचा अधिकार नाही. तेव्हा कोर्ट म्हटलं भ्रष्टाचार झालाय झालाय पण आमच्या हात बांधले असल्यामुळे आम्ही काहीच निर्णय देत नाही अशी असणारी परिस्थिती. मी उदाहरण दिलं याच्यासाठी की उद्या शरद पवार जसं म्हणतात दोनशे पंचवीस आले आणि येणाऱ्या पहिल्याच आठवड्यामध्ये त्यांनी ठराव मंजूर केला की जात गणना आम्ही असताना मान्य केली आणि जात गणना होत नाही तोपर्यंत शिक्षणाचं आणि नोकरीतलं आरक्षण हे थांबलेलं आहे, स्थगिती दिलेली आहे. तुम्ही कुठेच जाऊ शकता, ओबीसी हा कुठेच जाऊ शकत नाही. आणि म्हणून आम्ही असताना ओबीसी समोर एक टार्गेट ठेवलं की किमान शंभर आमदार तुम्ही आणले आणल्याशिवाय हे आरक्षण आता वाचणार नाही, हे लक्षात घ्या. शंभर आमदार आणल्याशिवाय तुमचं इलेक्शन आरक्षण वाचणार. आज धनगर धनगर म्हणून एकत्र येतो, माळी माळी म्हणून एकत्र येतो, कुंभार कुंभार म्हणून एकत्र येतो, नाभिक नाभिक म्हणून एकत्र येतो. वेगवेगळे समाज आपल्या नावाने एकत्र येतात तर लाखोची ताकद दाखवतो. ही वस्तुस्थिती आहे, ती आपण समाजाची ताकद दाखवता हे लक्षात घ्या. आपण जे आहे ते समाजाची ताकद दाखवता हे आपण लक्षात घ्या. आपण असताना समाजाची ताकद दाखवतो हे लक्षात घ्या. ही सामाजिक ओळख आपली झाली. ही सामाजिक ओळख राजकीय ओळख नाही एवढं आपण लक्षात घ्या. राजकीय ओळख करण्यासाठी ओबीसीचे अधिवेशन ज्यावेळेस होतात त्यावेळेस एवढी लोक सुद्धा जमत नाही अशी परिस्थिती आहे. एवढी लोक सुद्धा जमत नाही आणि तिथेच ओबीसीच्या चळवळी मार खातात हे आपण लक्षात घ्या. सामाजिक ओळख वेगळी आणि राजकीय ओळख वेगळी. आरक्षण आता वाचवायचं असेल तर राजकीय ओळख निर्माण करणं हे असताना महत्वाचं आहे. आणि ओबीसी म्हणून आपलं राजकारण सुरुवात झालं पाहिजे हे लक्षात घ्या. हा यात्रेचा जो उद्देश आहे तो उद्देश हाच आहे की समाजा समाजामध्ये जे विध्वंसवाद लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आजच किंवा कालच शरद पवारांनी एक वक्तव्य केलं, नामांतराच्या संदर्भातलं वक्तव्य केलं. सगळ्या तमाम आंबेडकरवाद्यांना शाहू फुले आंबेडकरवाद्यांना सांगतो, कुणीही मोर्चे काढू नका, कुणीही शरद पवारांचा निषेध करू नका. त्यांना जी आग लागलेली आहे त्याच्यामध्ये माती टाकून पाणी टाकून विझवायची नाहीये, तर शरद पवाराला तेल टाकायचंय, पेट्रोल टाकायचंय, डिझेल टाकायचंय आणि तो भडका करायचा.
तो भडका करायचा. नामांतर होऊन किती वर्ष झाली कोणाला माहिती आहे का? नाही. आणि आता नामांतर वाईट झालं, नामांतर झालं ते वाईट झालं म्हणजे काय? फुले शाहू आंबेडकरवादी नामांतरवादी जे होते त्यांनी जिंदाबाद मुर्दाबाद केला पाहिजे आणि पुन्हा दंगली झाल्या पाहिजे. की तेल टाकायचं काम नाही तर काय, पेट्रोल टाकायचं काम नाही, डिझेल टाकायचं काम नाही, आणि मग कोणी नाही हे करू नका. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की अशा नेत्यांपासून आपण असताना सावध त्या ठिकाणी राहिलं. आणि म्हणून ओबीसीचा राजकीय चेहरा उभा राहावा हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न. ही यात्रेचे सांगती जी आहे ती आम्ही सात ऑगस्टला करतो. सात ऑगस्टचं महत्व कोणाला माहिती आहे का?
लवकर कर, संपत आला बाबा, संपलं संपत. अरे मग ते आपण टेस्ट.
ज्याच्यासाठी आपण लढतो, आरक्षणासाठी लढतो, विश्वनाथ प्रताप सिंगाने सात ऑगस्टला ओबीसीच्या आरक्षणाची घोषणा केली हे लक्षात घ्या. त्या दिवसाच्या स्मरणार्थ, त्या दिवसाच्या स्मरणार्थ औरंगाबादला या यात्रेची सांगता ठेवणे करण्यात आलेली आहे. तिकडनं औरंगाबाद किती लांब आहे? बीड किती किलो? एकशे दहा. बीड ते औरंगाबाद एकशे वीस, सव्वा दोनशे किलोमीटरच्या आतमध्ये. सकाळी जाऊन संध्याकाळी परत येता येतं. आता एक्सप्रेस झाली, पूर्वीसारखे एस टी सारख्या मार्ग राहिलेला नाही. तमाम ओबीसी समाजाच्या बांधवांना माझं असणारं आव्हान आहे की हा लढा आपला लढा, आरक्षण हे आपल्याला वाचवा. आपल्या घरातल्या मुलाबाळांचा असणारं डॉक्टर होणं, इंजिनियर होणं, अधिकारी होणं, सत्ताधारी होणं, आर्थिक परिस्थिती बदलणं, ही जी संधी मिळालेली आहे ही संधी घालवायची नाहीये. या संधीला कोणालाही थांबू द्यायचं नाहीये. आणि म्हणून आमची एकजूट, ओबीसीची असणारी राजकीय शक्ती, ओबीसीचा राजकीय चेहरा हा सात ऑगस्टला औरंगाबादला दिसला पाहिजे. तो आपण लाखोच्या संख्येने दाखवा, नुसत्या हजारोच्या संख्येने नाही.
नुसत्या हजारोच्या संख्येनं नाही, त्या दिवसात जेवढी महत्वाची कामं असेल ते अगोदर करून घ्या. सहा सात आठ मोकळे ठेवा आणि सात तारखेला औरंगाबादला सगळ्यांनी पोचा. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतो. आपल्या असणारी रजा घेतो.